पृथ्वीसाठी सर्वात महत्त्वाचा तारा म्हणजे सूर्य. यात सूर्याच्या पृष्ठभागावर मोठं वादळ निर्माण झालं आणि त्याचा एक तुकडा तुटून पडला. आता याचा परिणाम पृथ्वीवर काय होऊ शकतो हे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अंतराळामधील ही घटना नासाच्या जेम्स वेब टेलिस्कोपनं रेकॉर्ड केली आहे. तसेच या घटनेचा व्हिडिओ अंतराळ हवामान तज्ज्ञ असलेल्या वैज्ञानिक डॉक्टर तमिता स्कोप यांनी शेअर केलेला असून तो सध्या व्हायरल होत आहे. दिलेल्या माहितीनुसार 11 वर्षाच्या एका सौरचक्रादरम्यान सामान्यपणे सूर्याच्या 55 डिग्री अक्षांशाजवळ असामान्य गोष्ट घडलेली पाहायला मिळाली आहे आणि त्यानंतर वैज्ञानिक ही बुचकळ्यात पडलेले आहेत. उत्तर ध्रुवाच्या चारही बाजूला एक मोठ्या आकाराचं ध्रुवीय वादळ घोंघावत आहे. येथे सूर्याच्या वायुमंडळातील 55 डिग्रीहून अधिक गतीबद्दल आपल्यावर होणारे परिणाम पाहता दुर्लक्षित करता येणार नाही असं म्हटलेलं आहे. सूर्याचा जो भाग तुटून वेगळा झाला आहे तो एखाद्या मोठ्या सौर वादळाप्रमाणे दिसत आहे. सूर्याच्या पृष्ठभागावरून अनेकदा आगीच्या ज्वाला आणि सौर वादळे तुम्हाला इथं दिसत आहेत. जवळजवळ 60 डिग्री अंशावरून ध्रुवाभोवती फिरण्यासाठी 8 तास लागले होते. यावरून अंतराळामधील हवेतील याची सर्वाधिक गती 96 किलोमीटर प्रति सेकंद इतकी असू शकते. सूर्याच्या या वादळामुळे मोबाईल रेंज, कनेक्टिव्हिटी, कम्युनिकेशन यावर परिणाम होऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे.